व्यासपीठावर काही क्षणात रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रद्धेय आनंदराज आंबेडकर यांचं आगमन होत आहे. त्यांना सर्वांनी टाळीच्या गजरात व्यासपीठावर स्वागत करावं असं मी उपस्थितांना आवर्जून विनंती करतोय.
एकच राज, एकच राज. सर्व पद सर्व पदाधिकाऱ्यांनी विचार मंचावर आणस विचार मंचावर बसून घ्यायचं आहे.
आता आता माझं छोटंसं मनोगत व्यक्त बंद करतो. आता काही संयोजकांच्याकडे मी आता सभेचे सूत्रे समर्पित करतो.
यानंतर सैनिक समता सैनिक दलाची सलामी होईल. यावेळी तीन वेळा जय भीमचा घोषणा आपण द्यायची आहे.
जनरल जनरल सल्यूट. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. हात नीचे.
आभारी आहे. यानंतर.
परेड विश्राम.